तुझ्या स्वामिनी धावत ये भजनाला, आई धावत ये भजनाला. इळे गावाची कुलस्वामिनी धावत ये भजनाला, आई धावत ये भजनाला. तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, आशीर्वाद दे मला. नमितो आई लक्ष्मी माते, नमितो आई तुला, नमितो आई लक्ष्मी माते, नमितो आई तुला, नमितो आई.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो बघा, जसं बोलतो तसं आपण फिरतीवरती असतो आणि त्याचप्रमाणे रोज म्हणजेच आपण जेव्हा जेव्हा येतो तेव्हा काहीतरी नवीन एखादी संस्कृती, नवीन रीत, नवीन नवीन परंपरा याच शोधात असतो. त्याच्याचप्रमाणे आपण हिला आज पुन्हा एका वेगळ्या गावी, वेगळा गाव कोकणच्या बाहेर नाही पण कोकणातच असं आणि देवगड तालुक्यातला असं. तर आज हिला आपण इळये गावच्या देवी महालक्ष्मीच्या सप्त्यात आणि सोबतच हय दोन मंदिरं एकत्र असत. माझ्या पाठीचा बघतास हैसर या बाजू श्रीदेवी महालक्ष्मीचा मंदिर असा आणि या बाजूवर आकार ब्राह्मणदेव श्री महालक्ष्मी देवी असा मंदिर असा. तर मग या भव्य मंदिर आणि त्याच्याच आपण सप्त्या केला असा. तर मग ह्यो कसो असताना काय असा तो बघून घेवा. सुरुवातीकच येताना जा बघितलास तसोच ह्यो रस्तो तिथपासून इथपर्यंत जो लागलो असा ना, तर थंयसर सगळे स्टॉल असत, म्हणजे दुकानं असत. आणि मग पुढे मंदिर असा, मंदिराच्या बाजूक जास्त काही किचकिच नाही, पूर्ण जागा ओपन ठेवली आहे. एक काहीतरी नवीन सुटसुटीत जागा पण आपण बघून मिळाली. चला आपण मंदिरात जाऊया आणि ह्यो तुमका प्रयत्न कसो वाटलो ना तो सांगा.
चांगलं आहे, ऑर्डर असलं तर सांगायचं. एक्सक्लुझिव्हचे भेटले बस ना, बरोबर.
हैसर ना जरा व्हिडिओ करतोय. कितीसा लांब बघ.
इकडे घालू बरं होतं गाडी.
दिंडी दिसता, दिंडीचा आवाज येता. गरमागरम जिलेबी, गरमागरम खाजा आताच परतलेला. बाकी सगळं कोकण मेवा असा आहे सर. आपले घाडीगावकर बंधू जे आपण बोलतो हक्काचे माणूस आपले. आणि आज पुन्हा हैसर इळये सडा या जत्रेत बसलो. चला, या सप्त्याची आपण सुरुवात तर चांगली झालीच असा. पुढे जाऊया, जरा फिरून येऊया आणि मग पुन्हा आपल्या कामाक लागूया. जरा फिरून येतो आता. ए, रोजचे माणूस आपले सगळे. चला, जत्रेत इला आणि आपल्या हक्काच्या दुकानावर नाही इला असा होऊचाच नाही. एवढी
संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे,
तर आपल्या दुकानावर इला. थैसर बघा जलेबीची अख्खी पिशवी थांबवल्यानी असा हातात. आणि सध्या कढई तर मग सजली असा थैसर कढई तर मग गरमा गरम जिलेबी काढतले. सोबतच आपला जे खाजा असा ना, या खाज्याची हीच खासियत असा, जाड कांड्याची ही जी खाजी असतात ना, ही आपल्या फक्त जत्रेत ना बघूक मिळतात.
संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, कंठामध्ये तान दे,
तर अशा प्रकारे ही खाजी आपण जेव्हा खात आहोत एका टेस्टच वेगळी असा आणि ख-, खूप जुनी असतात. तर मग ह्या आठवणी पुन्हा ताज्या होतात आणि ही जत्रेतच मिळतात जाड कांड्याची खाजी.
तुझे गीत गायावया ऐसे वरदान दे, तुझे गीत गाण्यासाठी ऐसे वरदान
सोबत आपले घाडीगावकर बंधू दरवर्षीप्रमाणे आपल्या जत्रेत प्रत्येक भेटतात. आपण जय जय जाग देवा आणि आपण त्यांना घेऊनच येतो सोबत.
अशाच प्रकारे आजच्या जत्रेत असत ते. तर आपण हैसर आपण चाललो. तुम्ही सांग किती वाजेपर्यंत थांबशाल आता? दोन वाजेपर्यंत थांबणार. जवळजवळ एक दिवस म्हणजे जो पूर्ण असताना तो थांबणारच थांबणार ते. हा चला, यांच्या सदिच्छा व्यक्त करूया. माल आणला तेवढं सगळं खपवून जाऊ दे, पुरो पुरो. चला आता आपण हैसरना चाललो. चला येऊया काय. एक नंबर, एकदम गरम गरम भाज्या ज्या सगळ्या गावात मिळतात त्यांना कडक. तर मित्रांनो, आपण आज जे श्री महालक्ष्मी देवी मंदिर इळ्याचा इलाव ना, तर थैसर आपण इलाव आणि थैसर इलाव तर मग दरवेळेसप्रमाणे की त्या मंदिराची जी ख्याती असा ना किंवा प्रसिद्धी असा ही बऱ्याच वर्षापासूनच असो. ह्यो इतिहास ना ह्यो जवळजवळ तीनशे चारशे किंवा त्याच्याहून पण जास्त वर्षाचो असा. म्हणजे ह्या प्राचीन मंदिरांची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात कदम बंधू असत, बरोबर ना? तर कदम बंधूंकडून ह्या मंदिराची आपण माहिती घेऊया.
कदम बंधू म्हणजे सगळे मानकरी, हे कदम अधिक बाकीचे पाच मानकरी.
सगळे मानकरी असत कदम आणि त्यांच्यासोबतचे इतर जे पाच मानकरी असत ना, आता हा दिसतील.
कदम परब
कोण कोण असत?
कदम परब उकरून गाडी आणि महार म्हणजे बौद्ध, हा बौद्ध, असे एकूण पाच मानकरी.
कदम, परब, टुकरुल, घाडी, हा बौद्ध. अच्छा अच्छा, असे एकूण पाच मानकरी आपल्या खैसर समोर दिसतात. आता त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. चल तर मग तुम्ही या मंदिराबद्दल थोडी माहिती सांगशाल?
हो हो, जवळजवळ चार साडेचारशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
हा,
पूर्वी या गावात मुसलमान वस्ती होती. आमचं पूर्वज ज्या वेळेत शिवाजी महाराजांच्या सैन्यातून इथे दाखल झालो त्यावेळी या गावात आलव आणि मुंडम नावाचे मुसलमान वस्ती होती. त्यांना हा गाव पूर्ण खालसा केला गेला आणि नंतर आमच्या गावात त्यापूर्वी आम्ही यायच्या आधी इथे बाराची राटी होती. ती बाराची राटी मोडून काढून ही पाचाची राटी याची जोडली गेली आणि महालक्ष्मीची स्थापना करण्यात आली. आणि त्यापासून आजपर्यंत पाच मानकरी मिळून आम्ही पूर्ण हे उत्सव साजरे करतो. तसेच या गावात स्वयंभू लिंगेश्वराचं मंदिर आहे. नजीकच इथे पाचशेच्या पाचशे मीटरच्या अंतरावर स्वयंभू लिंगेश्वर मंदिर आहे. बाजूलाच आता पाचशे मीटरच्या अंतरावर आम्ही पांडवकालीन असा गेट तयार केला आहे. गेल्यावर रस्त्यालाच गेट आहे. तो गेट जर पाहिला तर तुम्हाला त्याच्या मंदिराची पण ख्याती कळेल. आणि गावात आम्ही आजपर्यंत गेली तीन साडेतीनशे वर्ष जुन्या गोविंदान आज वार्षिक करत आहोत, हे उत्सव साजरे करत आहोत. हजारो भाविक या सप्ताह उत्सवाला दरवर्षी येत असतात. माहेर वसले असो, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सर्व मानकरी आणि तीन गावची ग्रामदैवता कुणकेश्वर, इळये आणि मिठमुंबरी अशी या महालक्ष्मीची ख्याती आहे.
बरं, एकंदरीत आता ह्यो जो उत्सव या उत्सवाची तारीख तिथी वगैरे काय इतिहास ते एक सांगा.
तारीख म्हणजे पहिली आषाढी ना काय ती आपली, आता ही आषाढी आषाढी झाली ना, आषाढी कार्तिक आषाढी एकादशी झाली ना. हा, आळंदी यात्रा, आळंदी यात्रा जी काय आळंदीत होते तोच दिवस पकडून आमच्या इथं हा हरिनाम सप्ताह चालू केला जातो तिथीप्रमाणे दरवर्षी दरवर्षी आळंदी यात्रा सात बाराचा हरिनाम सप्ताह दरवर्षी चालू असतो. सकाळी आम्ही आठ वाजता हा घटाची स्थापना केलेली आहे. उद्या सकाळी आठ वाजता तो उठवला जाणार. अखंड हरिनाम सप्ताह चालू राहणार. हा हा त्यानंतर सम्राटना होणार, देवावर अभिषेक केला जाणार आणि येणाऱ्या सर्व भाविकांना महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो उद्या सकाळी.
खूप चांगली माहिती दिली.
अच्छा.
या माहितीबद्दल धन्यवाद. सगळ्यांचे आभार. खूपच छान प्रकारे मंदिराची सजावट केलेली असा, कारण मग हे आजचा जो दिवस असा ना तो आजचा दिवस खूपच स्पेशल असा, एकदम खास असो ह्यो आजचा दिवस असा. चला
त्यांच्या कुटुंबात सांभाळून रखवाली म्हणून अरविंद बाई आज अरविंद तांबे आज त्या काही लेकरू आज तुझ्याच हातात ही काय गोडी गोष्टी त्या प्रमाणे भरलेली आहे, याप्रमाणे पावन करून मी रखवाली जातात.
अरविंद तांबे. तांबे.
एका तुझ्याकडे भरलेल्या याप्रमाणे पावन करून घे. आज लोकांच्या का पुरव पुनः तो पुरव राजी करून आज त्याच्या असलेल्या कुटुंबात जशी तू सांभाळ तशी आज सांभाळ रखवालदार या पलीकडे सांगितलं असलेल्या सर्व पैसे भरा मला. आज विनोद मधुकर पेडणेकर आज त्या काही लेकरू आज तुझ्या हातात मुलगी काय गोडी गोष्टी त्याप्रमाणे लेखन भरलेला.
मित्रांनो, मंदिरात बघतो समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली असा, खूपच छान असा.
आपण हैसर बघता तर मग ही आकार ब्राह्मण जे ह्या मंदिराचा आणि मांडणी अतिशय उत्तम प्रकारे केलेली असा ही मांडणी. ए, ओंकार. ऐसा तुळशी वृंदावन बघितला, पण मग मंदिरच्या सभा मंडपात असणारा ह्या पहिलाच तुळशी वृंदावन असा. मित्रांनो, एकत्र असणारा ह्या मंदिर सभा मंडप सभा मंडप खूपच छान प्रकारे असा आणि दोन मंदिरांची एकत्रित सांगड घातलेली हैसर बघूक मिळता आपल्या ह्या मंदिरात. काहीतरी जसं बोलता ना की दरवेळेस काहीतरी वेगळेपण असता, दरवेळेस काहीतरी वेगळी रीतभात असता, परंपरा असता, त्यातलीच आज ही एक गोष्ट आपल्या हैसर बघूक मिळाली. दोन मंदिरं एकत्र, पण मग एकत्र असून ही एकच मंदिर असं वाटतं, ही एक वेगळी रीतभात असा आणि खरोखर खूप छान प्रकारे मांडणी केलेली असता.
अंबा बैसली बैसली सिंहासनी, अंबा बैसली बैसली सिंहासनी, अंबा बैसली बैसली सिंहासनी, माता जगताची जगताची जननी, माता जगताची जगताची जननी, माता जगताची जगताची जननी, अंबा बैसली माता जगताची अंबा बैसली बैसली सिंहासनी, अंबा बैसली बैसली सिंहासनी, आनंदाचा सोहळा उभो करीती हो निगळा, उभो करीती हो निगळा, आनंदाचा सोहळा उभो करीती हो निगळा.
रूप तुझे नाना परी, बैसुनी वारावरी, रूप तुझे नाना परी, बैसुनी वारावरी. अंबा बैसली, अंबा बैसली बैसली सिंहासनी, अंबा बैसली बैसली सिंहासनी, आता गर्भाची. गावाची कुलस्वामिनी धावत ये भजनाला, आई धावत ये भजनाला. इळे गावाची कुलस्वामिनी धावत ये भजनाला, आई धावत ये भजनाला. तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, आशीर्वाद दे मला. नमितो आई लक्ष्मी माते, नमितो आई तुला, नमितो आई लक्ष्मी माते, नमितो आई तुला, नमितो आई, नमितो आई महालक्ष्मी माते, नमितो आई तुला, नमितो आई महालक्ष्मी माते, नमितो आई तुला. इळे गावाची कुलस्वामिनी, इळे गावाची कुलस्वामिनी, धावत ये भजनाला, आई धावत ये भजनाला, आई धावत धावत ये भजन. तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, तुझ्या कृपेचा आशीर्वाद दे, आशीर्वाद दे मला. नमितो आई महालक्ष्मी माते,
आपण जैसर इलाव ना तर मग मोरिया केक गॅलरी म्हणून असा केक शॉप थंयसर इलाव बघा. आणि ते काका असत, त्या काकांच्या थंयसर आपण थांबलो. गाडी आणि थंयसर व्यवस्था केला लावायची. आणि अगदी बोला ना कोकणातली माणसं साधी भोळी, तर मग ह्यो साधे भोळपणा जो दिसता ना तो हैसर असा. ओ तुमचं नाव कसा?
कासले, भरत यशवंत कासले.
कासले, भरत यशवंत कासने. तर मग या काकांच्या थैसर थांबलो आपण, गाडी वगैरे थंय लावलो आणि पुढे गेलो मंदिरात होतो. चला आता निघलो आम्ही, चलतो.
तर मित्रांनो, आता आपण यायचं चालला म्हणजेच व्हिडिओ ऐसर संपवत आहे, म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा कराना. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करू असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.